परंतु ही एक फार मोठी जबाबदारी आहे. कदाचित हा मुकुट सोन्याचा असला किंवा एक खूप मोठ्या अमृताचा असला तरी त्याला काटेरी एक विभागही असू शकतो, म्हणजे तो भाग. त्यामुळं देहूगाव येथील जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज यांचं अध्यक्षपद भूषवल्यानंतर ह्या जालिंदर महाराज मोरे यांची निवड झाली असली तरीही त्यांना अध्यक्षपदाची जबाबदारी अतिशय काटेकोरपणे सांभाळावी लागणार आहे. कारण येथे महत्त्वाचं म्हणजे ही जी निवडणूक झाली ह्या तीन शाखामध्ये ही निवडणूक झाली. तर ह्या ट्रस्टी ज्या होते यामध्ये, तर त्याच्यामध्ये एक आबाजीबुवा शाखा, तर ह्या आबाजीबुवा शाखेतून म्हणजे हे वेगवेगळे मतदार आहेत आणि ह्या शाखा म्हणजे एक मोरे घराण्याच्या ह्या शाखा आहेत. तर ह्या आबाजीबुवा शाखेतून एक विश्वस्त म्हणून दिलीप मोरे व लक्ष्मण मोरे हे दोघं निवडून आले. आता हे ट्रस्टी आहेत हे दोघे पण. आणि त्यानंतर दुसरी जी शाखा आहे तुकाराम महाराजांची, तर त्या शाखेमधून गणेशबुवा शाखा आहे. त्या गणेशबुवा शाखेतून उमेश मोरे आणि गणेश मोरे हे निवडून आलेले आहेत. तर तिसरी जी शाखा आहे त्यांची ती गोविंद बाबा मोरे या शाखामधून विक्रमसिंह मोरे आणि वैभव मोरे हे निवडून आलेले आहेत. आणि त्यामुळं हे अध्यक्षपद हे ज्यांना मिळालं जालिंदर महाराज मोरे यांना, ते 2 वर्षासाठी गोविंदबाबा जालिंदर महाराज, गोविंदबाबा शाखेतील जालिंदर महाराज मोरे यांच्याकडे राहणार आहे. अर्थात ही तारेवरची कसरत करणं हे महत्त्वाचं आहे, कारण मध्यंतरी एक काही घटना अशा घडलेल्या आहेत की मोरेमधीलच एक कुटुंब की 34 लाखाचं कर्ज झालं म्हणून आत्महत्या केली, असा एक प्रकार मध्यंतरी घडला आहे. त्यानंतर तुकाराम महाराजांच्या अभंगाचं विडंबन जे केतकी चितळे यांनी केलं होतं त्या संदर्भामध्ये थोडंसं हे झालं होतं. पण आता एक महत्त्वाचा मुद्दा यामध्ये तुकाराम महाराजांचं जे साहित्य आहे ते हे देहू संस्थानच्या पलीकडे गेले, हे जगदविख्यात असं आहे ते, केवळ संस्थान त्याच्यावर काही नियंत्रण फार असं नाही आहे. पण त्याचे जे अधिकार असतात की सर्वसामान्य लोकांना त्याचे कोणी इंग्रजीत भाषांतर करतं, कोण त्यावर कीर्तनामध्ये अभंग घेऊन त्यावर हे करत असतं, कोण वृत्तपत्रामधून त्या अभंगाचे निरूपण करत असतं. म्हणजे अशा पद्धतीने हे सर्वांना मोकळीक आहे. म्हणजे यारे यारे अवघे जन, म्हणजे अशा पद्धतीचं हा प्रकार यामध्ये झाला आहे. आणि विरक्ती, तुकाराम महाराजांचं त्याग, श्रद्धा आणि त्याच्यामध्ये जे सर्वसामान्य भाग आहेत हे सर्वसामान्य लोकांना खूप म्हणजे आवडलेले आहेत. कारण तुकाराम महाराज यांचं जे प्राकृत भाषेमधील त्या जुन्या काळातील जर आपण सांगितलं 1600 प्राकृत भाषेमधील हे अभंग म्हणजे अमृताचे कुंभ आहेत असं त्यांना म्हणायला पाहिजे. कारण ह्या एकेका अभंगामध्ये जीवनाचं तत्त्वज्ञान, त्यानंतर ईश्वराची ओढ आणि इतर जे काही महत्त्वाचं सांगितलेलं गेलेलं आहे ते सर्वसामान्य लोकांपर्यंत आजही पोहोचवणे गरजेचं आहे. मग त्यासाठी तुकारामाची केवळ गाथाच महत्त्वाची नाही, तर एका एका अभंगाचं हजारो एक एक पुस्तक निघेल एवढी एक त्यामध्ये महत्त्वाची गोष्ट आहे ती. आणि हे करण्यासाठी त्यामध्ये तेवढे विद्वान लोकही पाहिजे. कारण तुकाराम महाराज असं म्हणतात की आम्ही एक अनुरेणू एवढा अनुरेणू खून थोकडा तुका आकाशा एवढा. तर आकाशा एवढा असणाऱ्या ह्या महाराजांना, तुकाराम महाराजांना त्यांना जगद्गुरू म्हटलं. काही लोकांनी त्यांना काय विविध प्रकारची अमृत अशी पदवी दिली. आणि एक इतके श्रेष्ठ, म्हणजे श्रेष्ठ कशा पद्धतीचे, तर त्यांची जी वाणी आहे ती अमृतवाणी आहे. ती वाणी ऐकणे, बोलणे आणि वाचन करणे, कानावर पडणे हा एक सुखद योगायोग असतो. म्हणजे अमृताचं सिंचनच या अभंगामधून झालेलं समृद्ध दिसेल. आणि एक त्यामधून काहींनी जे अभंग गायलेत तर ते एकंदरीत सर्वमान्य लोकांना झाले आहेत. मग त्यामध्ये एक किती किती प्रकारचे आणि काय काय प्रकारचे जे अभंग आहेत ते सर्वात महत्त्वाचे आहेत. तर ते जे अभंगाचं जे निरूपण करणारे जे लोक आहेत, चांगलं अभंग गाणारे आहेत, त्यांनी अजूनपणे काही गोष्टी किंवा काही अभंग अशा पद्धतीचे किंवा विराण्या किंवा त्यांचं एकंदरीत दृष्टिकोनातून उपदेश, त्यामध्ये विविध प्रकारचं जे भाग आहेत ते सर्व आज अद्यापपर्यंत लोकांपर्यंत आलेले दिसत नाहीत. क्वचित प्रसंगी एखादा नवीन अभंग ऐकावयास मिळतो, परंतु एक पारंपरिक दृष्टिकोनातून तेच ते तेच ते अभंग लोकांना खूप आवडतात. म्हणजे असं तर आता यामध्ये ह्या महाराज जे आपले जालिंदर महाराज मोरे आहेत, हे यामध्ये खूप मोठं काम करण्याची शक्यता आहे अशी एक आपण अपेक्षा धरायला काही हरकत नाही आहे. आता ही जी निवडणूक झाली, या निवडणुकीविषयीची थोडक्यात माहिती अशी देतो की या अध्यक्षपदासाठी 3 उमेदवार उभे होते. तर त्यापैकी जालिंदर महाराज मोरे यांना 163 मतं मिळाली, कैलास मोरे यांना 83 मतं मिळाली आणि विश्वजित मोरे यांना 107 मतं मिळाली. म्हणजे एकूण 377 जे मतदार होते त्यापैकी 355 मतदारांनी आपलं हक्क बजावला होता आणि ह्या निवडणुकीत जवळजवळ 95% मतदान झालं. आणि ह्या निवडणुकीमध्ये एक आबाजीबुवा शाखेत एकूण 90 मतदार होते, एकूण 90, त्यापैकी 79 जणांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. आबाजीबुवा शाखेतून 6 उमेदवार उभे होते विश्वस्त पदासाठी. त्यात लक्ष्मण मोरे 36 मते, विक्रम मोरे 23 मते, अमोल मोरे 34 मते, भास्कर मोरे 16 मते, दिलीप मोरे 36 मते, जयवंत मोरे यांना 9 मते मिळाली. त्यानंतर गणेश बुवा शाखेतून 141 मतदार होते, त्यापैकी 137 जणांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. गणेश बुवा शाखेतून 6 उमेदवार उभे होते. उमेश मोरे 69 मते, गणेश मोरे 78 मते, अजित मोरे 28 मते, सचिन मोरे 13 मते, श्रीराम मोरे 43 मते, धनंजय मोरे 39 मते अशी मतं यांना मिळालेली आहेत. आणि ही निवडणूक एक चांगल्या पद्धतीने पार करण्यासाठी निवडणूक निर्णय अधिकारी अंकुश महाराज मोरे यांनी मोठे व्यवस्थितपणे प्रयत्न केले आणि निवडणूक सुरळीत पार पडली. आणि तसेच सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी श्यामकांत महाराज मोरे, त्यानंतर सुजित महाराज मोरे यांची महत्त्वाची भूमिका या निवडणुकीमध्ये राहिली. तर तुकारामाचं जे संत तुकाराम महाराजांचं जे तत्त्वज्ञान आहे, संत तुकाराम नुसतं लोक जरी असले तरी तुकाराम तुकाराम नाम घेता कापे यम असं जे म्हटलं जातं, तसं तर यमालाही हरवणारा हा अवलिया आता आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि देहूमध्ये निर्माण झाला. आणि त्यांची जी गादी आहे किंवा संस्थान आहे ते वारी संस्थान जे त्याचे उपक्रम राबवतात तेही स्तुत्यच आहेत. तर आता यांचं जे चांगल्या पद्धतीचं जे कार्य आहे ते अधिकाधिक चांगल्या पद्धतीने हे जालिंदर महाराज मोरे आणि विश्वस्त जे निवडून आलेले ट्रस्टी करतील अशी आपण आशा बाळगूया. तुकाराम तुकाराम नाम घेता कापे यम अशा पद्धतीचं हे अमृत तुकाराम महाराजांचं आपण एक वर्णन आहे, ते सर्वांनी करावं, सर्वांनी गाथा वाचावी आणि समजून घ्यावी, हे महत्त्वाचं. एक एक आपण समजायला तुम्हाला महिना महिना लागेल किंवा काहींचं तर आयुष्यही गेलेलं आहे, परंतु त्यांना समजलेलं नाही, असं एक. तर यामधील या सर्वांचं आपण अभिनंदन करू आणि या सर्वांना पुढील वाटचालीस शुभेच्छाही द्यायला काही हरकत नाही आहे. कारण हे तुकाराम महाराज संस्थान श्री एक जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज संस्थानाची अशीच भरभराट हो ही सदिच्छा आपण व्यक्त करू. आमचं हे ATM new world channel संपूर्ण महाराष्ट्रात लाखोच्या संख्येने बघत असतात. आपण या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.